नाशिकच्या अनंत कान्हेरे मैदानावरील महाराष्ट्र विरुद्ध सौराष्ट्र हा रणजी करंडकाच्या सामन्याचा पहिला दिवस पावसामुळे वाया गेला. चार दिवसांच्या रणजी सामन्याच्या पहिल्याच दिवशी रात्री उशिरापर्यंत पडलेल्या पावसामुळे मैदान ओलसर होते. त्यामुळे पंचांनी सकाळी साडेअकरा वाजता आणि त्यानंतर तीन वाजता पुन्हा एकदा मैदानाचे निरीक्षण केले. मात्र मैदान ओलसर असल्यामुळे खेळ सुरू होण्यासाठी तयार नव्हते. अखेर पंचांना पहिल्या दिवसाचा खेळ समाप्त झाल्याची घोषणा करावी लागली. महाराष्ट्र आणि सौराष्ट्राच्या खेळाडूंना दोनदा बसने हॉटेलवर जावे लागले व पुन्हा एकदा मैदानावर यावे लागले. मात्र त्यांचाही हिरमोड झाला. येत्या चोवीस तासात पुन्हा एकदा नाशिक शहरात पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आल्यामुळे रविवारी सकाळी तरी खेळ सुरू होणार की नाही याबाबत साशंकता व्यक्त केली जात आहे. नाशिक येथील रणजी सामन्याचे उद्घाटन झाले. मात्र सामना पावसाच्या हलक्या सरी आणि ढगाळ वातावरणामुळे सुरू झाला नाही. सामन्याच्या आयोजनाची तयारी गेल्या महिनाभरापासून सुरू होती. आज ती तयारी पूर्ण झाली. ग्राउंड्समनपासून ते एनडीसीएच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सामन्यासाठी मेहनत घेतली. थोडीशी विश्रांती मिळाल्यानंतर एनडीसीएचे अध्यक्ष धनपाल शाह, माजी अध्यक्ष ॲडव्होकेट विलासभाऊ लोणारी, सचिव समीर रकटे, माजी रणजीपटू रमेश वैद्य यांच्यात गप्पांची मैफल रंगली. परंतु चिंता मात्र चेहऱ्यावर कायम होती. सामना कधी सुरू होणार याची काळजी चेहऱ्यावर निश्चित दिसत होती.